प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर आपला अजून एक चॅनल आहे Dr. Priya' Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. नक्कीच त्या चॅनलला व्हिजिट करा. जर आवडली असेल माहिती होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि ह्याही चॅनलला जर तुम्हाला व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपल्याला जायचं आहे इंचगावला आत्याकडं. लड्डू गोपालला घेऊन मी जाणार आहे, राहायला जायचंय त्याच्यामुळं. एक मिनिट हा. तर अशा पद्धतीनं यांना बसवलंय मी. आता गाडीत नेऊन बसवायचं, घेऊन जायचं यांना सुद्धा सोबत, कारण मम्मीला यांची सेवा करणं होत नाही. टाईम टू टाईम खाणं पिणं, दूध पाणी. आणि ही बॅग आपली घ्यायची, बॅग भरून घेतली. 2-3 दिवसासाठी जायचंय, पण फोटो काढायचेत, फोटोसाठी कपडे बिपडे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ट्रायपॉड पण घेऊन जायचं आपल्याला सोबत. सगळं पॅक करून झालेलं आहे. मस्तपैकी बाजार आमटी देखील बनवलेली आहे मी, पिशव्या बिशव्या भरून ठेवलेले आहेत. खूप दिवसानंतर चाललोय आम्ही आत्याकडं. बरेच दिवस झालं राहायला, म्हणजे येणं जाणं चालूच होतं, पण राहायला जायला जमतच नव्हतं. तर आता वेळ भेटलाय, सो राहायला चाललोय. आत्याची सून देखील, दुसऱ्या आत्याची सून देखील येणार आहे. मस्त मजा होणार आहे. <laughs> सेकंड थर्ड पार्ट मी अशा काढणार आहे, नक्कीच बघा. खूप गोंधळ आणि खूप मजा होते तिकडे गेल्यानंतर. चला निघूया. तर निघालेलो आहोत आपण. आणि इकडे बघू शकता लड्डू गोपाल झोपले तिथं मांडीवर. कारण काय होतं माहिती का, मी पण बऱ्याचदा ऐकले की असं देवाला घेऊन बाहेर वगैरे फिरू नये, देवच आहे काय झालं तरी शेवटी. पण काही जरी केलं ना, एक भाव असतो बरं का, काय काय अनुभव आलेले असतात बारीक सारीक, त्याच्यामुळं मी यांना घरी नाही ठेवू शकत आता इथून पुढं. असतंय काहीतरी काहीतरी न सांगण्यासारखे. कृष्णांचे चमत्कार कधी जास्त सांगू नये म्हणतात, तरी पण मी सांगते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण यांचे चमत्कार काय काय झालेलं आहे सगळं शेअर करीन. तर एकदा तरी आता थोडंसं सांगते. खूप दिवसांपूर्वी आम्ही असंच सोडून गेलेलो आणि संध्याकाळी 6-7 वाजले यायला. मग त्यांना जेवण वगैरे ठेवलेलं सकाळी, पण दुपारची झोप नाही, काहीच नाही, कारण 12-1 वाजता यांना झोपावं लागतंय. आणि त्याच्यामुळं नंतर ना बऱ्याच दिवसानंतर काय झालं की एक व्हिडिओ समोर आला, म्हणजे 2-3 दिवसानंतर लगेच एक व्हिडिओ समोर आला, इंद्रेश उपाध्याय त्यांचा व्हिडिओ. अचानकच बरं का, लड्डू गोपालला घरी ठेवून गेलो, मग त्यांच्यासोबत काय झालं असं हेडिंग त्यांचं होतं. तर खूप वाईट वाटलं त्यांचं एक म्हणजे एक भाव ऐकून की त्यांनी अक्षरशः कुठंतरी वाक्य त्यांचं ते हे आहेत ना, कथावाचक आहेत ना, तर त्यांचं ऐकलं की असं ऐकलं मी की त्यांनी ठेवून गेले होते लड्डू गोपालला त्यांच्या. आणि रात्री स्वप्नामध्ये म्हणजे त्यांच्या एकदा देवाचं दर्शन झालं की मला तू घरीच ठेवून गेला, म्हणजे असं रडायला लागलेलं <laughs> त्यांना एक अनुभूती झाली.
तर असंच मला म्हणजे एकदमच डोळ्यात माझ्या पाणी आलं आणि मला एकदम रडायलाच आलं त्या दिवशी. अचानकच डोळ्यात पाणी येत गेलं माझ्या. तर ते काय मला समजलंच नाही, कारण काय जर केलं तर देव आहे शेवटी, देवाला आम्ही तर मानतोच देवाला. पण तेव्हापासून मी ठरवलं की अजिबात ह्यांना सोडून जायचं नाही खाण्यापिण्याची, कारण मम्मीला सगळ्या गोष्टीला वय झालेलं आहे तिचं, प्रत्येक गोष्टी लक्षात राहणं वगैरे होत नाही आता त्यांना वयात ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा घेऊन चालले, मी काय दरवेळेस घेऊन जात नव्हतो यांना बाहेर आम्ही, कारण वाटायचं मला की देव आहे, देवाला देवाच्याच जागी ठेवावं असं वाटायचं. पण परत परत वाटायला लागलं की नाही म्हणलं आपण आता ह्यांना सांभाळलं ना तर सांभाळायचं, जेवढं जेवढं आपलं जोपर्यंत शरीर देव ठेवतंय तोपर्यंत तरी सांभाळ करायचं व्यवस्थित. <clears throat> काय देव देव आहे शेवटी, देवाला काय कोणाची गरज नाही सांभाळायची, तू स्वयं ब्रह्मांड नायक आहे. पण तरी पण एक भाव असतो की लहान लड्डू गोपालला सांभाळायलाच पाहिजे. मला काय बोलावं काय सुचत नाही आहे. तर असतं ते एक भाव मनामध्ये की एखाद्या लहान मुलाला जर आपण घरी ठेवून गेलो तर त्याला कसं वाटेल, म्हणजे एकट्यालाच, सगळेजण घराच्या बाहेर आणि एखाद्या लहान मुलाला आपण बाहेर ठेवून जाऊ शकतो का? तर नाही, अजिबात नाही. तसंच त्यांना सांभाळायचं. तर हे सामान वगैरे सगळं घेतलेलं आहे, हे बघू शकता. मम्मी पप्पा यायचेत अजून. सगळं सामान वगैरे मी आणून ठेवलेलं आहे. मेडिसिन इमर्जन्सीला घेतेच मी कुठं जाताना येताना. इकडे बाजार आमटी पिशव्या बिशव्या सगळं ठेवलेलं आहे मागे पण थोडंफार. चला निघूयात आता. याचा नेक्स्ट पार्ट मी गेल्यानंतर बनवेनच, पण तो तुम्हाला उद्या बघायला भेटेल. Bye, take care.